नमस्कार शेतकरी बांधवांनो, देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते आज नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेअंतर्गत पात्र लाभार्थ्यांना निधी वितरित करण्यात आला आहे. या योजनेअंतर्गत तब्बल 91,65,156 शेतकऱ्यांच्या खात्यात हा लाभ वर्ग करण्यात आल्याची माहिती उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिली आहे. सर्व शेतकरी बांधवांसाठी ही आनंदाची बातमी आहे. नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचे पैसे आता थेट तुमच्या खात्यात जमा होणार आहेत. आज मंत्रिमंडळाच्या बैठकीनंतर सरकारने शेतकऱ्यांच्या खात्यात हप्ता क्रेडिट करण्यास सुरुवात केली आहे. शेतकरी मित्रांनो, जवळपास 2000 कोटी रुपयांपेक्षा जास्त रक्कम ही 93 लाखांहून अधिक शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा झाली असल्याची माहिती समोर येत आहे. नमो शेतकरी योजनेचा हा आठवा हप्ता आता बऱ्याच शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. तुम्ही पश्चिम महाराष्ट्रातील असाल, विदर्भातील असाल किंवा मराठवाड्यातील, या सर्व भागांमध्ये आता नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा हप्ता जमा होत आहे. सध्या राज्यातील 14 ते 15 जिल्ह्यांमध्ये निधी वाटप सुरू झालेलं आहे. आज दुपारपासूनच ही प्रक्रिया सुरू झाली असून रात्री 7 वाजेपर्यंत अनेक शेतकऱ्यांच्या खात्यात पैसे जमा होणार आहेत. पण या योजनेसाठी नेमके कोण पात्र असणार आहेत आणि कोणत्या शेतकऱ्यांना अपात्र केले गेले आहे याची सविस्तर माहिती तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये मिळणार आहे. तुमच्यासाठी एक दिलासादायक बातमी अशी की महाराष्ट्रातील शेतकरी बांधव ज्या हप्त्याची खूप दिवसांपासून वाट बघत होते, तो प्रलंबित असलेला आठवा हप्ता आता मिळाला आहे. मकर संक्रांत आता जवळ आली आहे आणि संक्रांतीच्या निमित्ताने बळीराजाला खुश करण्याचा निर्णय सरकारने घेतला आहे. सूत्रांनुसार मिळालेल्या माहितीनुसार रात्री 7 वाजेपर्यंत रखडलेला किंवा थकीत असलेला हप्ता शेतकऱ्यांच्या खात्यात जमा केला जाईल. पात्रता आणि अटी. शेतकरी मित्रांनो, आता प्रश्न हा आहे की सरकारने कोणत्या जिल्ह्यांना पात्र केले आहे आणि कोणाला अपात्र. तसेच खात्यात 2000 रुपये येणार, 3000 रुपये येणार की 4000 रुपये, हा प्रश्न सर्वांच्या मनात आहे. तर लक्षात ठेवा, नमो शेतकरी योजनेचा आठवा हप्ता मिळवण्यासाठी सरकारने काही ठराविक पात्रता आणि अटी ठेवलेल्या आहेत. ज्याप्रमाणे केंद्र सरकारची PM kisan yojana देशभरात चालते, त्याच धर्तीवर राज्य सरकारची ही नमो शेतकरी योजना फक्त महाराष्ट्रापुरती मर्यादित आहे. पीएम किसानच्या वेळी जसे अनेक शेतकऱ्यांना कागदपत्रांअभावी अपात्र केले होते, तसेच आता नमो शेतकरी योजनेतही होऊ शकते का, या प्रश्नाचे उत्तर आपण पुढे पाहणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि आपल्या चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर सबस्क्राईब करून बेल आयकॉन नक्की दाबा. एक अत्यंत महत्त्वाची गोष्ट लक्षात घ्या, सर्व पात्र लाभार्थ्यांनी आपली नावे यादीत आहेत की नाही हे काळजीपूर्वक तपासून घ्यायचे आहे. काही तांत्रिक अडचणींमुळे आणि निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर पैसे जमा होण्यास उशीर झाला होता. पीएम किसानचा हप्ता जमा झाल्यानंतरही नमो शेतकरीचा हप्ता रखडला होता, ज्यामुळे शेतकरी नाराज होते. पण आता संक्रांतीच्या मुहूर्तावर सरकारनेही खुशखबर दिली आहे.
कर्जमाफीचा निर्णय आणि कागदपत्रांच्या पडताळणीमुळे सरकारचे वाटप थांबले होते. शेतकऱ्यांची जमीन, कर्जाची माहिती आणि इतर डेटा चेक करण्याचे काम सुरू होते. पण आता संजय गांधी निराधार योजना असो किंवा लाडकी बहीण योजना, यासोबतच आता नमोचा हप्ता येण्यासही सुरुवात झाली आहे. हा निधी वाटप एकाच दिवसात पूर्ण होणार नाही. याचे नियोजन तीन टप्प्यांत केले आहे. पहिल्या टप्प्यात 12 जिल्हे, दुसऱ्या टप्प्यात 12 जिल्हे आणि तिसऱ्या टप्प्यात 12 जिल्हे, अशा प्रकारे 36 जिल्ह्यांमध्ये हळूहळू पैसे जमा करण्याचे काम सुरू आहे. साधारणतः 14 जानेवारी ते 17 जानेवारीपर्यंत 100% शेतकऱ्यांना पैसे मिळून जातील, त्यामुळे काळजी करण्याचे कारण नाही. जाता जाता एक महत्त्वाचे काम करा. तुमचे बँक खाते आधार कार्डशी लिंक आहे की नाही हे नक्की तपासा. जर लिंक नसेल तर लवकरात लवकर करून घ्या. तसेच तुमची फार्मर आयडी तयार नसेल तर ती काढून ठेवा. सर्वात महत्त्वाचे म्हणजे eKYC करणे आता बंधनकारक आहे. जर तुमचे आधार कार्ड 10 वर्षांपेक्षा जुने असेल तर ते अपडेट करून घ्या, अन्यथा ते सस्पेंड होऊ शकते आणि तुम्हाला लाभ मिळणार नाही. सरकारने पडताळणी कडक केली आहे, त्यामुळे कागदपत्रे क्लिअर असतील तरच पैसे मिळतील. तर शेतकरी मित्रांनो, ही होती आजची महत्त्वाची अपडेट. अशाच कामाच्या आणि शेतीविषयक महत्त्वपूर्ण माहितीसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल नोटिफिकेशन प्रेस करायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.